महिला आर्थिक विकास महामंडळ माविम परभणी तेजस्विनी महाराष्ट्र ग्रामीण महिला सक्षमीकरण कार्यक्रमाअंतर्गत स्थापित उत्कर्ष लोकसंचलित साधन केंद्र ताडकळस, तालुका पूर्णा यांची पंधरावी वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न.
महामंडळाच्या माध्यमातून जे उत्कर्ष लोकसंचलित साधन केंद्र आहे यांनी ही संधी उपलब्ध करून दिलेली आहे. तर परत मी सगळ्यांना विनंती
का फुगवायचा उपास कुणाला आहे का? भगर, आमटी, उसळ, राजगिरा सगळं खाऊन आला असेल, रताळ फिताळ, हा केळ, दूध.
सहा महिन्यापूर्वी फार मोठ्या प्रमाणात बदल करण्यात आले. त्या बदलानंतर या योजनेच्या अटी व शर्तीमध्ये काही बदल झाले. सर्वात ह्याच्या अटी व शर्ती कोणत्या आहेत त्याच्या, ते सर्वप्रथम आपण ते पाहून घेऊया. कुठलेही स्थायी उत्पन्न नसलेले स्थानिक रहिवासी ज्यांची वय किमान अठरा वर्ष पूर्ण झालेले आहे.
उपस्थित असल्या आज आपल्याला या ठिकाणी लाभलेले मान्यवर माननीय श्री माधवराव बोतीकर.
हम न सोचे हमें क्या मिला है, हम ये सोचे किया क्या है अर्पण। फूल खुशियों के बांटे सभी को, सबका जीवन ही बन जाए मधुबन। अपनी करुणा का जल तू बहा के।
आणि मानवतचा शहरी भागाचा जर विचार करायचा तर एकशे साठ महिला बचत गटाचे जवळपास आपण सोळाशे ते साडे सोळाशे कुटुंबासोबत त्या ठिकाणी जोडलेलो आहोत. जर या उत्करी उत्कर्ष लोकसंचलित खाली राबवत असतं तर ह्या योजनेमध्ये समाविष्ट होण्यासाठी प्रथमतः प्रत्येक महिलेला गटाचा सभासद होणं हे मात्र बंधनकारक असतं. आतापर्यंत विचार करत गेला तर गटस्थापना करत करत आम्ही आता महिलांच्या व्यवसायाकडे पोहोचल्या. नॅशनल बँक असेल या सगळ्यांसोबत आमचा एक करार झालेला आहे आणि त्यांच्या माध्यमातून आम्ही महिलांना दरवर्षी नाही म्हणलं तरी सहा ते सात कोटी रुपये या कार्यक्षेत्रामध्ये महिलांना आम्ही वाटप करत असतो. आता या त्रैमासिकचा जरी विचार केला तर जवळपास आम्ही तीन कोटी म्हणजे एप्रिल टू सप्टेंबरचा विचार केला तर तीन कोटी रुपयाचं वाटप सद्यस्थितीमध्ये गाव स्तरावरती झालेलं आहे. तिच्या ज्या आपल्या ज्या मुख्य म्हणजे तीन गरजा आहेत, अन्न, वस्त्र, निवारा, या सगळ्या गरजा भागवत असताना हळूहळू महिला आमच्या आता व्यवसायाकडे वळायला लागलेल्या आहेत. आणि जसं की सुरुवातीचं जे कर्ज पाहायला गेलं तर फक्त गटाला प्रथम कर्ज हे पन्नास हजार रुपये मिळायचं, पण मला आता मान्यवरांना विचार याच्यामध्ये करतो किंवा त्या महिलेला म्हणजे स्वतः आणि तिच्या कुटुंबाला सुद्धा याच्यामध्ये मुलगा असेल, पती असतील, धीर असेल तर यांना सुद्धा काही व्यवसाय करता यावा या हेतून आपण त्यांना आर्थिक सहाय्य करत असतो. हे झालं बँकेच्या माध्यमातून. त्याचबरोबर मानव विकास अंतर्गत तेजश्री फायनान्शियल सर्व्हिसेस नावाची जी योजना आहे, या योजनेअंतर्गत या ग्रामीण भागातील कार्यक्षेत्राकरिता बत्तीस लाख सत्तर हजार रुपये आपल्या या केंद्राला.
सहकार्य करावं हीच माझी अपेक्षा राहील. कारण प्रस्ताविकामध्ये सांगितलं गेलं आहे की केवळ पन्नास हजार आपल्याला बचत गटाला सुरुवात.
असेल, तसेच आकांक्षा सी एम आर सीचे व्यवस्थापक भावना कुलकर्णी असेल आणि त्याच धामोडे सर तेही या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचंही मी या ठिकाणी शब्दसुमनांनी स्वागत करते. तसंच या ठिकाणी तुम्ही तर आहेच, पण या ठिकाणी जे काही पुरुष मंडळी आहे त्यांचाही या ठिकाणी महिलांचा कार्यक्रम जरी असला तरी ते पण तेवढ्याच म्हणजे उत्साहाने या ठिकाणी मी स्वागत करते. आणि सर्वात प्रथम आज या ठिकाणी आपल्याला आरोग्याचा प्रश्न खूप भेडसावतोय आणि आपल्याला या आरोग्याचा कॅम्प.